नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो विसापूर या गावी. भव्य दिव्य असं ओपनचं मैदान आहे, सोन्याचं मैदान आहे आणि मैदानाची तयारी पूर्णरित्या झालेली आहे. तर आयोजक आहेत आपल्या समेत. आयोजक म्हटले एक महत्वाचं सूचना द्यायची. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आता तयारी कुठपर्यंत आली, कशी काय?
मैदानाची तयारी पूर्ण 100% तयार झालेली आहे.
बर. आणि आता सध्या पाहताय समोर वगैरे नांगरट वगैरे व्यवस्थितरित्या केलेले आहे. दादा, काय होतं, गट जसे जसे होतात तसं जरा थोडंसं मुसतं ते.
मस्त.
तर साधारणतः किती गटानंतर आपण परत एकदा समोर नांगरट वगैरे करणार आहात?
आता जरी ते कसं आहे, थोडा वेळ जर लेवल झाली आहे मातीची, आम्ही ट्रॅक्टर दोन रेडी ठेवलेले आहेत.
बर. बरोबर.
पलटी.
म्हणजे साधारणतः किती गटानंतर परत?
4-5 गटानंतर आम्ही हे करणार आहे, नांगरट करणार.
4-5 गटानंतर. बर. आता काही अफवा होत आहेत की बाबा बक्षीस वगैरे संपूर्णरित्या दिले जातील का वगैरे, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
बक्षीस 100% ठरल्याप्रमाणे पूर्ण दिलं जाईल.
बर.
बक्षीस बनवलेले आहेत.
हा.
बक्षीस कालच्या ह्याच्यामध्ये बाईटमध्ये दाखवलेत.
बरोबर.
परवा दिवशी म्हणजे 8 दिवस झाले आम्ही बक्षीस बनवून तयार. जरी ह्या 120च गाड्या जरी असल्या त्याही पळाल्या तर त्यांना पूर्ण बक्षीस मिळणार आहे.
बरोबर.
आणि फायनलला म्हणजे फायनलला 7 गाड्या आणि क्वार्टर फायनलला 7 गाड्या, अशा 14 गाड्या फायनल होणार आहे.
म्हणजे तब्बल 28 बैलगाडी मालक तुमच्या इथून गुलाल घेऊन जाणार आहे.
गुलाल घेऊन जाणार आहे.
ही एक वैशिष्ट्य आहे.
वैशिष्ट्य आहे.
आणि एक सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा विचार केला, एक साधारणतः आता नोंद किती वाजेपर्यंत चालू असणार दादा, कसं काय?
10:30 वाजे, 10 ते 10:30 वाजेपर्यंत नोंद चालू आहे.
बर. आता दादाकडे येतो. दादा, चांगला रिस्पॉन्स मिळतोय. तरी साधारणतः किती गाड्यांची नोंद झाली आता?
आत्ता गाड्यांची नोंद झाली 120.
120 गाड्यांची नोंद झाली.
तरी 11 वाजेपासून आम्ही अजून नोंदणी ठेवणार आहे.
बर.
त्याच्यानंतर नोंद लॉट पाडले की नोंदणी बंद करणार आहे.
लॉट किती वाजता पाडले जातील?
9 वाजता.
9:15ला लॉट पाडायला चालू करणार आहे.
9 वाजता
बर, 9:15ला लॉट. आणि जे समजा आता आज गाड्या नोंद होतील त्या गाड्यांचे लॉट वगैरे केव्हा लगेच पाडले जातील?
लगेच लगेच लगेच
लगेच लगेच पाडलं.
लगेच पाडले जातील. बर.
लगेच पाडले जातील.
दादा, विसापूर म्हटलं तर एक पारदर्शकता येतं समोर नाव. पारदर्शकता आणि कुठल्याही गाडीवर अन्याय होऊ नये यासाठी प्रयत्न कसे राहतील कमिटीचे?
नाही, कुठल्याही नंदीला व कोणाच्याही गाडीला अन्याय होणार नाही.
हा.
ही का नाही, हे जे मैदान आहे ना, हे व्यवस्थितच पार पाडणार आहे मी.
बर.
आणि दरवर्षी आमचं मैदान व्यवस्थितच पार पाडणार आहे.
आता बॅरिकेटिंग वगैरे लावलेलं आहे तुम्ही, साधारणतः किती किती टक्के बॅरिकेटिंग आहे वगैरे असं, मी किती बॅरिकेटिंग केलं आता मैदानात?
100% आहे. Start to end.
Start to end, one side,
ते
One side.
one side.
850 फूट, 850 फुटी लावलेलं आहे आणि 400 फूट लावलेलं आहे.
हा, बरोबर. म्हणजे लेफ्ट साईडला जे आहे मित्रांनो ते पूर्ण बॅरिकेटिंग केलंय आणि या साईडला एक साधारणतः एक 300 ते 400 फूट केले बॅरिकेटिंग.
400.
तरी काय आव्हान कराल बैलगाडी मालकाला, कारण नोंद सुरू आहे अजून?
बैलगाडी मालकांना एकच सांगतो की ह्या मैदानाचा सर्वांनी लाभ घ्या आणि सर्वांनी सामील व्हा आणि शोभा वाढवा आमच्या मैदानाची.
बर.
दादा, पहिल्या रकमेचं तुमचं जे बक्षीस आहे ते साधारणतः किती रुपयाचं आहे ते सांगा परत एकदा.
2.5 लाख रुपयाचं.
2.5 लाख रुपयाचं आहे.
आणि 2.5 लाखाच्या मानानं आम्ही 2,000 रुपये, 1% पण म्हणजे प्रवेश फी ठेवलेली नाहीये.
शेवटचं बक्षीस 50,000 रुपये आहे.
बर
शेवटचं मग सातवं बक्षीस आमचं 50,000 रुपये
सातवा बक्षीस 50,000 रुपये आहे.
बर,
आतापर्यंत, म्हणजे शेवटच्या गाडीला 50,000.
म्हणजे ते सोन्याच्या मार्फतच आहे का बक्षीस?
सोनं सोनं, पूर्णपणे सोनं.
सोन्याच्या मार्फत.
आम्ही पैसे तिथं देणार नाही, फक्त क्वार्टर फायनलला, म्हणजे क्वार्टर फायनलला आमच्या ह्यानं म्हणजे आम्ही काय असेल ते त्या पद्धतीने देणार.
बर. क्वार्टर फायनल जर समजा होणार का? म्हणजे क्वार्टर फायनल इथं होणार क्वार्टर फायनल.
होणार, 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 इथं होणार क्वार्टर फायनल.
बर, फायनल ही उजेडात होईल का?
हो, उजेडातच घ्या.
उजेडात, उजेडात, उजेडात सूर्य
सूर्याच्या उजेडात.
5:30 ते 6च्या आत फायनल आम्ही कंप्लीट करणार आहे.
करणार, काही झालं तरी कंप्लीट करणार.
बर. दादा, आता पाहताय आपण व्यावसायिक यायला सुरुवात झाली आता, तर एक सेपरेट जागा केली आहे का कसं काय बैलगाडी मालक?
सेपरेट, Separate, separate,
separate separate, कारण
बर,
सेपरेट. तुम्ही बघताय त्यांना ते रेषा दाखवून दिलेल्या आहे, त्या रेषेच्या अलीकडे एकही दुकान लागणार नाही.
यांच्यामुळे बैलगाड्यांना अडचण होऊ नये.
बरोबर.
आणि स्टेजच्या पाठीमागे इकडे काय
ते आणि ह्या टेजच्या पाठीमागं म्हणजे बैलगाडी मालकांना बैल ज्यावेळेस गाड्या पळून येणार आहेत, गाड्या झोपायला म्हणा, एवढं मोठं पटांगण केलेलं आहे.
शेतच्या पाठीमागे.
तुम्ही दाखवा हे कॅमेऱ्यामध्ये सगळं, किंवा दुकानं कुठल्या साईडला उभे आहेत.
ग्राउंड पुढे
आता सध्या जे समोर थांबण्यासाठी कितपत जागा आहे वगैरे समोर वगैरे?
जेवढा पल्ला आहे ना
आता जेवढे पल्ला आहे त्याच्या डबल डबल, त्याच्या डबल थांबायला जागा आहे.
बर बरोबर.
बघा तुम्ही अंतर टाकून बघा किती.
तरी दादा तुम्ही काळजी घेताय ही, आता नांगरट वगैरे करताय, पण ही दिवसभर सुरू असणार का नांगरट वगैरे?
सुरू असणार, सुरू असणार.
हा,
कुठल्याही म्हणजे बैलावर, कुठल्याही नंदीवर अत्याचार केला जाणार नाही.
बर.
काय महत्वाचं, कुठलाही नंदीचा मालक,
मैदानात पाण्याची सोय आहे.
उन्हाळ्याचे दिवस आहेत हा, आणि आसपास मैदानाच्या निसर्गरम्य वातावरण असल्यामुळं
उन्हाळ्याचे दिवस आहे, दोन्हीकडे दोन टँकर लावले जाते, बैलांना पाण्याची सोय आहे.
वातावरण
काय म्हणजे बांधायचं वगैरे काय टेन्शन नाही.
टेन्शन नाही.
नोंदी संदर्भात काय आवाहन कराल बैलगाडी मालकांना?
नोंदी संदर्भात अफवांना कोणीही बळी पडू नका. अजूनही तुम्हाला टाइम आहे नोंद करण्यासाठी. जेवढ्या होता होईल एवढ्या, जरी एखादा लांब ना आला तरी पण आम्ही त्याचा विचार करू, किंवा जास्त लांब ना गाडीला आलेले त्याचा विचार केला जाईल.
त्यांना सामील करून घेणार आहे.
दादा धन्यवाद, आणि नक्कीच एक पारदर्शक मैदान पार पडेल हीच आशा करतो. धन्यवाद.